प्रतिकार दिल्यासारखा जाणवतोय, कारण प्रचंड मोठा जनसागर आपल्याकडे आलेला आहे. त्याविषयी काय सांगाल?
निश्चितपणे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जरी ठराविक लोक जरी गेले असतील तरी त्याच्या मागे तेवढेच उमेदवार आहेत, कारण आमच्याकडे आता 750-800 लोकांनी उमेदवारांनी फॉर्म दिलेले आहेत राष्ट्रवादीमधून. त्यामुळे राष्ट्रवादी काही कमी नाही आहे आणि चांगल्या मताने निवडून येऊन ह्या महापालिकेमध्ये अजितदादाची सत्ता येणार राष्ट्रवादीची.
पुढची सर रणनीती कशी असणार आहे, काय करणार आहे?
पुढची रणनीती आता अशी आहे की आम्ही इथं प्रचाराला सुरुवात केली आजपासून.
हा.
ही प्रचाराला सुरुवात की पूर्वीच्या जे ह्या परिसरामध्ये जे जवळजवळ 2012 ते 22 पर्यंत जे 10 वर्ष या परिसरामध्ये नगरसेवक आहेत, दोन नगरसेवक जुने आहेत, दोन नवीन होते. पण त्या दोन नगरसेवकांनी चांगली पदं भूषवलेली आहेत. दोन नगरसेवकांनी 3 पदं, स्टँडिंग चेअरमन असे दोन होते, एक शिक्षण मंडळ चेअरमन होतं. असे चेअरमन असताना ह्या परिसरामध्ये काही विकास केलेला नाही, विकास कामं काही झालेली नाही त्यांच्याकडनं. त्यांच्याकडनं एकच झालेलं आहे, एक जागेवर नव्हता, दुसरा जे होता तो फक्त गल्ली गल्ली जाऊन बांधकामं कुठं आहेत, बांधकामं शोधायची, जागा मोकळी असेल तर प्लॉट घ्यायचा आणि बांधकाम करून त्याच्यावर व्यवसाय केला. लोकांच्या काही नागरिकांकडे लक्ष दिलेलं नाही. असे ह्या पूर्वीचे नगरसेवक या ठिकाणी होते. 10 वर्ष काही काम झालेलं नाही. आता लोकांना पाहिलं पाण्याची समस्या. माझं काम बघा, माझं आता जे अहवाल येतील, माझी आता गाडी त्याच्यामध्ये मी काय काम केलं हे सगळं दिसणार जनतेला, आणि जनतेला दिसल्यानंतर जनता ठरवल की आपल्याला या ठिकाणी कुणाला निवडून द्यायचं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा पॅनल हे निश्चितपणे चांगल्या मताने निवडून येणार.
पवारसाहेब, तुमचा आध्यात्मिक वारसा तुम्ही जपत आहे, बरेच ठिकाणी खूप काम आहे आणि याच काम करत करत आज एवढा मोठा जनसागर उसळलेला आहे. एकातर्फे असं वाटतं की विजय तुमचा निश्चित आहे असं तर जाणवत आहे.
हो, नक्कीच. सर्वांना रामकृष्ण हरी. आज आपले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, आमचे गुरुवर्य मार्गदर्शक अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रभाग 31 मधून आमचे राजश्री जगताप, मी स्वतः अरुण श्रीपती पवार, आमच्या उमाताई पाडोळे आणि जया बाळासाहेब सोनवणे, आम्ही चौघांचा पॅनल करून असा आम्ही एक नवी दिशा देण्यासाठी, नवी सांगवीमधून आम्ही एक आदर्श घडवण्यासाठी आणि नवीन प्रभाग आपला 128 नगरसेवक आहेत आणि 32 प्रभाग आहेत, तर आम्ही नक्कीच 28 32 प्रभागामध्ये एक नंबरचा प्रभाग सेवा विकासाच्या कामातून आम्ही करून दाखवणार आहोत. आणि आम्हाला हे जे आजची गर्दी आहे आमची स्वस्फूर्तीनं आमच्याकडे आज एवढी सगळी गर्दी केलेली आहे, तर आमचा विजय 100% नक्की आहे. कुणी 100 पारचा नारा म्हणतो, कुणी 128 पारचा नारा म्हणतो, पण आमच्या अजितदादाच्या नेतृत्वाखाली आमची 90 पार करून पिंपरी चिंचवडमध्ये अजितदादाच्या नेतृत्वाखाली महापौर आणि स्टँडिंग चेअरमन नक्की आम्ही करू.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा खूप मोठा बालेकिल्ला आहे राष्ट्रवादीचा आणि सांगलीमध्ये पण खूप मोठा प्रभाव आहे राष्ट्रवादी.
हा गड तुम्ही कसा राखण्याचा कसा प्रयत्न करता आणि काय तुमचा
मुळात म्हणजे हे पिंपरी चिंचवड आणि पुणे जिल्हा, संपूर्ण महाराष्ट्र काय आपले देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पावलावर पाऊल घेऊन अजितदादा पवार साहेबांनी डेव्हलप केलेलं आहे. आज एवढं पिंपरी चिंचवड पूर्ण डेव्हलप झालेलं आहे हे फक्त आणि फक्त पवार फॅमिलीमुळं. तर त्यांचा गडकिल्ला आहे. ठीक आहे, 2017मध्ये जनतेने पण काही चूक केली, काय जे दादापाशी होती एकदमच सगळे घर घेऊन गेल्यानंतर तिथं काय शिल्लक नव्हतं. परत तेवढ्याच जोमानं आम्ही सर्व कार्यकर्ते उमेदीने कामाला लागून आम्ही पिंपरी चिंचवड शहरामध्ये महापौर आणि स्टँडिंग चेअरमन हे अजितदादाच करणार असा आम्हाला निर्धार आहे.
ताई काय प्रचार, एवढी प्रचंड मोठी महिलांची गर्दी दिसते, लाडक्या सगळ्या बहिणी दिसतात तिकडे सगळ्या, काय सांगाल तुम्ही?
बरेच वर्ष झाले नाही का सत्ता गेली बीजेपी. आता आम्ही सगळे एकत्र आलो, एकजुटीने सगळे कार्य करून आम्ही परत आमची सत्ता मिळवणार राष्ट्रवादी.
घड्याच्या काट्याने स्पीड पकडलेला आहे, काय सांगाल त्या तुम्ही?
आम्ही आमची सत्ता
ओके, चला.